Palghar जिल्ह्यात डहाणू तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील दोन विद्यार्थी महाविद्यालय 12वी विज्ञान शाखेत शिक्षण घेत होते. आश्रमशाळा ही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असून 23 सप्टेंबर रोजी शाळा सुटल्यानंतर दोन्ही विद्यार्थी अनिवासी असल्याने संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास घरी जात असताना महामार्गावरील चिंचपाडा येथे गुजरातवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका भरधाव टेम्पोने पाठीमागून दोन्ही विद्यार्थ्यांना धडक दिली. यामध्ये सुधीर पुंजारा वय 17 वर्ष या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर सनी तांबडा वय 17 वर्ष हा किरकोळ जखमी झाल्याने त्याला उपजिल्हा रुग्णालयात कासा येथे दाखल करण्यात आले. टेम्पोने दोन्ही विद्यार्थ्यांना धडक दिल्या, त्यानंतर वाहनासह चालक फरार झाला आहे. याबाबत कासा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन अज्ञात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, palghar.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.